आनंद महाराज पुणे यांच्या वतीने झालेला आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या पुढाकाराने राष्ट्र सह्याद्रीचा कारभार चालतो, ज्यांनी आत्ताच विस्तृतपणाने आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करून सांगितलं की कुठल्या हेतूने या ठिकाणी हे वृत्तपत्र चालू केलेलं आहे, असे करणजी नवले, त्यांच्या सौभाग्यवती आणि या प्रवासामध्ये त्यांना अनमोल असं सहकार्य करणाऱ्या पूनमजी नवले, ज्यांच्यावर या शिर्डी कार्यालयाची धुरा सोपवली गेलेली आहे, असे अशोकजी दुशिंग, त्याचप्रमाणे ज्यांनी अतिशय अल्पशा कालावधीमध्ये शिर्डीमध्ये राजकीय पटलावर त्या ठिकाणी नावलौकिक केलं असे विराटजी पुरोहित, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले राजेंद्रजी पिपाडा साहेब नेहमीच सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन पोटतिडकीने त्या ठिकाणी मांडत असता, त्याचप्रमाणे सर्वच पत्रकार बंधू, समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, डॉक्टर वरपे साहेब असतील, सगळ्यांचेच नामोल्लेख मी काय करत नाही, परंतु आपण सर्वजण या ठिकाणी राष्ट्र सह्याद्रीला त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहोत. मी देखील आमच्या संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने शुभेच्छा देतो. खरं तर तत्पूर्वी गणतंत्र दिवस त्याच्या देखील आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि ज्या राष्ट्रासाठी संपूर्ण भारतवासीय आज एकवटतात आणि ध्वजारोहण करतात, त्या राष्ट्राला समोर ठेवून असं चांगलं नाव राष्ट्र सह्याद्री नाव देऊन या उद्योग समूहाची सुरुवात एक हेतू घेऊन ग्रामीण भागातील लोकांना केंद्रबिंदू मानून चालू केलेली आहे. अनेक प्रश्न खरं तर ग्रामीण भागाचे आहे. आज जगाच्या पातळीवर जर बघितलं तर भारत महासत्ता होण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल करतो आहे. आज चौथी मोठी अर्थव्यवस्था म्हणून आपली नावलौकिक झालेली आहे, परंतु पुढील काही वर्षांमध्ये जर्मनीला मागं टाकून आपण तिसऱ्या मोठ्या अर्थव्यवस्थेकडं वाटचाल करतो आहे. आणि निश्चितपणाने याच्यामध्ये मोठं योगदान हे ग्रामीण भागाचं राहिलं पाहिजे. खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाचं अर्थकारण जर सुधारलं तर भारत महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही, अशा मानणारे आपण सर्वजण आहोत. परंतु दुर्दैवाने आज जर विचार केला, दरडोई उत्पन्नामध्ये भारताचं प्रति व्यक्ती वीस हजार उत्पन्न आहे. महाराष्ट्र हा प्रगतशील राज्य आहे, त्याचा पंचवीस हजार रुपये आहे. परंतु हेच बघत असताना जर शेतकऱ्यांचं उत्पन्नाचा आकडे घेतले तर शासकीय आकड्यानुसार साडे अकरा हजार रुपये दरडोई उत्पन्न त्या ठिकाणी आहे. म्हणजे पाचशे रुपये सुद्धा एका शेतकरी कुटुंबाच्या घरामध्ये त्या ठिकाणी येत नाही. आणि म्हणून हा एक सामाजिक प्रश्न खऱ्या अर्थाने झालेला आहे. आत्ताच आपण तनपुरे सरांचा उल्लेख केला, तनपुरेच ना, तुरकणे सर, हा तुरकणे सरांचा उल्लेख केला. मराठा उद्योजक व्हावं याकरता त्यांनी अभ्यास केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने जर बघितलं तर अलीकडच्या काळामध्ये होणारे मोठमोठे मोर्चे असतील, आरक्षणासाठी असतील, शैक्षणिक आरक्षणासाठी असेल, याचा जर मूळ गाभा आपण जर बघितला तर एकोणीसशे एकाहत्तर साली आपल्याकडं सिलिंग ॲक्ट आली. आपल्या बागायत जमिनी होत्या त्या अठरा एकरवर सीमित झाल्या, निमबागायत होत्या त्या छत्तीस एकर राहिल्या आणि जिरायत ह्या चोपन्न एकर राहिल्या. दर वीस पंचवीस वर्षाला एक पिढी बदलत असती. आपल्या एकाहत्तर ते आज दोन हजार सव्वीस चालू आहे, जवळपास पन्नास वर्षापेक्षा अधिकचा काळ उलटून गेलेला आहे. दोन पिढ्या यामध्ये निघून गेलेल्या आहे. आणि म्हणून दोन मुलं जरी आपण बघितलं तर अठरा एकर शेतकरी असलेला कुटुंबामध्ये नऊ नऊ एकर विभाजन झालं, भविष्यामध्ये अजून दोन मध्ये विभागले गेले आणि साडेचार एकर. म्हणजे आज जर आकडेवारी बघितली तर आपल्या ग्रामीण भागामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के हे अल्पभूधारक शेतकरी झालेले आहे. आणि स्वाभाविकच त्याबरोबर अनेक अडचणी, आर्थिक चणचण आपल्या या सगळ्या ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबाला विशेषतः जाणवायला लागलेली आहे. आणि म्हणून त्याचा कुठंतरी पर्याय आपण सगळ्यांनीच समाजव्यवस्था म्हणून, राज्यकर्ते म्हणून, उद्योजक म्हणून सगळ्यांनीच विचार केला पाहिजे. आणि त्याचा जर योग्य मार्ग काढला तर निश्चितपणाने ग्रामीण भागाचं अर्थकारण बदलायला वेळ लागणार नाही आणि पर्यायाने राष्ट्र भक्कम होण्याकरता आपण त्या ठिकाणी हातभार लावू शकतो. म्हणून असे अनेक प्रश्न घेऊन राष्ट्र सह्याद्री खरं तर वाटचाल करते आहेत. आजच्या कालखंडामध्ये कुठलाही पत्रकार, प्रेस मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया खरं तर वेगळं बोलायला नको. आज हा चांगला दिवस आहे, परंतु अपेक्षा एवढीच निपक्षपणे त्या ठिकाणी बातमी आपण दाखवाल, समाजाचा हित त्या ठिकाणी आपण प्राधान्य देऊन नावाप्रमाणे राष्ट्रहित डोळ्यासमोर ठेवून जे काही प्रश्न पोटतिडकीने सत्ताधारी असो, विरोधक असो, समाजसेवक असो, चुकीचे असो, बरोबर असो, त्या दर्पणकारांप्रमाणे ज्या हेतूनी बाळ जांभेकर त्यांनी चालू केलं होतं पहिलं पेपर दर्पण या नावाने, तशीच पारदर्शकता, दर्पण म्हणजे आरसा, समाजाचा आरसा म्हणून राष्ट्र सह्याद्री काम करल अशी अपेक्षा या निमित्ताने करतो आणि त्यांच्या या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. येणारं व्यावसायिक वर्ष किंवा येणारं वर्ष आपल्या सगळ्यांना सुख, समृद्धी, भरभराटीचं, आनंदमय, आरोग्यदायी जावो हीच या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो.